हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या रेसिपी चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण शीमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर मी येथे चार मीडियम आकाराच्या शीमला मिरची बारीक कट करून घेतल्या आहेत. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवरती कढई ठेवली आहे. तेल छान गरम झाले की यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. जिरे छान फुलले की यामध्ये आपण लसूण घालून घेणार आहोत. लसूण छान परतला की यामध्ये आपण कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचे आहे. आता यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहोत. कांद्याचा थोडा कलर बदलतपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. मग यामध्ये आपण टोमॅटो घालून घ्यायचा आहे. तर इथे मी एक मीडियम आकाराचा टोमॅटो कट करून घेतला आहे, तो यामध्ये घातला आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी अर्धा चमचा लाल तिखट घातला आहे, अर्धा चमचा कांदा मसाला घातला आहे, पाव चमचा बेडगी मिरची पावडर घातली आहे आणि थोडीशी हळद घातली आहे. आता मसाले सर्व तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मसाले परतले की यामध्ये आपण शीमला मिरची बारीक कट करून घेतली होती ती घालून घेणार आहोत. तर माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचे एक लाईक आणि एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं असतं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार भाजी कितपत आहे त्यानुसार मीठ घाला. मीठ घातल्यानंतर भाजी हलवून घ्यायची आहे आणि यावरती आता आपण झाकण ठेवून पाच मिनटं भाजी शिजून द्यायची आहे. पाच मिनटे झाले आहेत, आपण झाकण काढून भाजी चेक करूया. भाजी सर्व हलवून घेऊया. थोडीशी भाजी कच्ची वाटते. आपण पुन्हा यावरती दोन मिनटे झाकण ठेवून पुन्हा भाजी शिजून घेणार आहोत. माझी रेसिपी तुम्ही कुठून पाहताय हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता यावरती आपण झाकण ठेवून पुन्हा दोन मिनटं भाजी शिजून घेत आहोत. दोन मिनटे झाली आहेत, आपण झाकण काढून पाहूया आपली भाजी शिजली आहे का. आपली भाजी शिजली आहे. तुम्हाला माझी आजची शीमला मिरचीची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूयात उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.